कवितेचं नाव आहे Leh Ladakh tour. कवितेचं नाव आहे Leh Ladakh tour. मला कविता वाचायचा फार, मी लिहितो पण वाचत नाही, पण समजून घ्या प्लीज. Leh Ladakh tour. Firuya dot com मुळे Leh Ladakh पाहण्याची इच्छा माझी पुरी झाली. Firuya डॉट कॉम मुळे Leh Ladakh पाहण्याची इच्छा माझी पुरी झाली. केला तिरंग्याला सॅल्यूट आम्ही, केला तिरंग्याला सॅल्यूट आम्ही, आदरांजली शहीदांना वाहिली, आदरांजली शहीदांना वाहिली. भाग्य आमचे कारगिलचे स्मारक बघायला, भाग्य आमचे की कारगिलचे स्मारक बघायला पंधरा ऑगस्टची तारीख लाभली. भाग्य आमचे की कारगिल कारगिलचे स्मारक बघायला पंधरा ऑगस्टची तारीख लाभली. काळ्या पांढऱ्या डोंगरांची Nubra व्हॅली मनास भावली, काळ्या पांढऱ्या डोंगरांची Nubra व्हॅली मनास भावली. नुब्रा श्योक नद्यांचा संगम आणि भारत पाक सीमा सुद्धा.